श्री गणेश सार्वजनिक वाचनालय, तेलगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथे गुणवंतांचा सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. सालाबादप्रमाणे वाचनालयातर्फे तेलगावमधून इयत्ता 10वी 12वीमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे ट्रॉफी, शाल, श्रीफळ आणि आनंद कोळी गुरुजी यांच्याकडून रोख रक्कम देऊन सत्कार करण्यात आला. तेलगावमधून पोलीस खात्यामध्ये सेवा बजावत असलेल्या पोलीस हवालदारांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला गावातील सर्व नेते मंडळी, ग्रामस्थ, लहान थोर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 10वीमध्ये प्रथम क्रमांक सानिया सत्तार मुल्ला, द्वितीय क्रमांक समर्थ भालचंद्र निंबर्गी, तृतीय क्रमांक आकांक्षा माळप्पा वनमराठे, 12वीमध्ये प्रथम क्रमांक चंद्रकांत माळप्पा पुजारी, द्वितीय जयंत अशोक कोळी, तृतीय भाग्यश्री सिद्धरामप्पा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. पोलीस हवालदार म्हणून सेवा बजावत असलेल्या सलीम लालसाब मुल्ला यांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावातील ज्येष्ठ व्यक्ती तम्माराया गुरुसिद्धप्पा पाटील हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गणपतीच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वाचनालयाचे संस्थापक चंद्रकांत कुंभार गुरुजी यांनी केले. तसेच सत्कारमूर्ती पोलीस हवालदार सलीम लालसाहेब मुल्ला व सत्कारमूर्ती विद्यार्थ्यांमधून सानिया मुल्ला, आकांक्षा वनमराठे आणि ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य हुन्नर सिद्ध शेजाळे, माजी सरपंच वसंतराव पाटील, माजी सरपंच श्रीशैल पाटील, आनंद कोळी गुरुजी यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी विद्यमान सरपंचांचे चिरंजीव राजशेखर निंबर्गी, श्रीकृष्ण अथणी, बसन्ना कुंभार, कोतवाल अल्लाउद्दीन मुल्ला, पांडुरंग पुजारी, सुखदेव कोळी, जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नवनाथ देसाई, उपाध्यक्ष धरेप्पा शेजाळे, सिद्धरामप्पा पाटील, शामराव शेजाळे, विकास सोसायटीचे चेअरमन श्रीमंत पुजारी आदींसह बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे रसाळवाणीने सूत्रसंचालन म्हाळप्पा वडरे यांनी केले, तर आपले मनोगत व्यक्त करून कार्यक्रमाचे आभार अप्पू बिराजदार यांनी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.